राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची घटना आपलं कोल्हापूर जिल्हा आहे, त्याच्या अगदी चिकटून बेळगाव आहे. येतं कर्नाटकमध्ये, पण माणसं सगळी आपलीच आहेत. ह्या बेळगावमध्ये खानापूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हद्दीत घडलेली घटना आहे आणि ती आपल्याला आज व्यवस्थित पाहिजे. आश्रय कॉलनी. आता कॉलनी म्हणलं की मालक असतो एक, 10-15 खोल्या, शिक्षक असो दिली खोली भाड्यानी, कामगार असो दिली खोली, म्हणजे असं ते त्यांच्या भाड्याशी मतलब असतं. त्या ठिकाणी प्रशांत नार्वेकर, प्रशांत दत्तात्रय नार्वेकर हा एक स्त्रीलंपट माणूस राहत असतो. आता स्त्रीलंपट का म्हणायचं? 26 वर्षाचं वय, नोकरी खाजगी का होईना पण 25-30 हजार रुपये यायचे. काही करून बुवा आईबापाकडे जायचं आणि म्हणायचं, बाबा मला काय आता ही शरीराची भूक काय कंट्रोल व्हायना, माझं लग्न करा बुवा, बाबा लगीन असं म्हणायचं. तर त्याने काय केलं, ते म्हणण्याऐवजी किंवा मी म्हणतो काय लय तू मरायला लागलाय पार, तर विकत सुख मिळतं तिथं जायचं बुवा, पर्याय होते ना उपलब्ध. ती मोबाईल बघून बिचारलं पार आणि त्या कॉलनीतल्या वेगवेगळ्या स्त्रियांच्यावर तो वाईट नजर ठेवून राहायचा. तो फक्त लाईन मार, त्याची ताकद नव्हती कोणाला डायरेक्ट धरायची आणि काय म्हणायची, कारण टोलावत्यात मग धरून. ह्यो फक्त लाईन मारायचा आणि वाट बघायचा की एखादं पाखरू फसतंय का. अशा प्रवृत्तीची माणसं आपल्या आजूबाजूला बरीच आहेत आणि त्यांची नजर आपल्या शरीरावर कुठं कुठं फिरते हे तुम्हाला कळत नाही, पण स्त्रियांना 100% कळतं. त्यांना ती देवाने दिलेली देणगी आहे की कोणाची नजर कशी आहे ही स्त्रियांना परफेक्ट कळतं. शिवप्रशांत नार्वेकर त्या आश्रय कॉलनीमध्ये राहत होता आणि त्याला त्या कॉलनीमधली एक महिला भयंकर आवडायची. आणि ती आवडायची म्हणजे त्याच्या खोलीपासून 2 खोल्या लांब अशी तिची खोली होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचा जो नवरा आहे मारुती गणूराव जाधव, वय वर्ष 35, आणि त्यांना एक मुलगी पण होती लहान. आणि त्या महिलेचं नाव आहे, मारुतीच्या बायकोचं नाव आहे रुपाली मारुती जाधव. आता ही महिला वय वर्ष 27, एक मुलगी तिला. पण कसं असं एखाद्या आता हवा हाताची पाठची बोटं सारखी नाहीत, खालीवर खालीवर आहेतच. एखाद्याला देव देतो सौंदर्य म्हणजे लयभर भरून देतो. हा, आणि शाला बी नोकरी होती, खाजगीच होती, पण चांगल्या प्रकारे नोकरी होती, 40-45 हजार पगार. त्याला त्याच्या नशिबाने बुवा त्याची बायकोलाही देखणी मिळाली त्याला. आणि कधी कधी म्हणजे जुनी लोकं म्हणतात की बुवा देखणी बायको दुसऱ्याची, त्यात थोडं तथ्य पण. याचं कारण तुम्हाला सांगतो, कुठं रेल्वेने गेला, एसटीने गेला, कुठं ज्याची लय बायको देखणी आहे ना, काही पुरुष चोरट्या नजरेने त्याची बायको बघत ही कळतं सगळ्याला, असा विषय. आणि त्या स्त्रीलाही माहीत असतं की आपण देखणे आहोत. आणि ही रुपाली देवाने तिला सौंदर्य जास्त दिलेलं, उंची दिलेली, काळेभोर डोळे, काळेभोर केस, सगळं असताना ह्या महिलेला आणखी एक नाद दिला तिने. वाईट नाही काय, रुपाली चांगलीच. नाद असा होता की आहे हे रूप अजून खुलवायचं. ती जाते मेकअप बॉक्स, त्या मेकअप बॉक्समध्ये ती आंघोळ केली की सकाळच्या पारी थोडी लिपस्टिकच लावीन, तिथे शेड बदलेल, लिपस्टिकला शेड असतात म्हणजे वेगवेगळ्या, तर शेड बदलणार, हेअरस्टाईल आज वेगळी, <coughs> रामकृष्ण हरी, आज वेगळी, उद्या वेगळी, परवा वेगळी, असं खुलवायचं. आणि कसं असतं तसं सौंदर्य कशाला समजायचं, तुम्हाला आतली गोष्ट सांगतो आता की बाबा एखाद्याला आता ते अविवाहित आहे, त्यांना मुलगी पाहिजे. हा मुलगी तुम्ही त्यात पाहून दिसण्यावरच जाता आणि पाहता, फिगर बघणार, वजन बघणार, 36 24 36 24 36 बघणार, हे कॉमन गोष्टी झाल्या. पण सुंदर कोण? जी मनाने सुंदर ती खरी सुंदर, ध्यानात ठेवा. नाही तर लय देखणी 8-15 सतत गेली पळून दागिने घेऊन, काय करायचं आता, लय अवघड आहे. त्याच्यापेक्षा मनाने सुंदरता असायत, पण त्यातली त्यात जर बाह्य सुंदरता पाहिजे असेल तर ती स्त्री जी मुलगी सुंदर आहे ती मुलगी झोपेतून उठल्यावर पारोशी जी असते ना, पारोशी असताना जी सुंदर दिसते ती खरी सुंदर. नटवल्यावर मेकअप केल्यावर तर तुम्हाला सांगतो हिडिंबा राक्षसी आहे ना, ती सुद्धा एक नंबर दिसणार. हा, ती लावण्य होतीच हिडिंबा सुद्धा. मेकअपचं काही खरं नाही, चांगलं बॉट ओढलं तर सगळं बॉट पांढरं होतं. ती मेकअपचं लय अवघड दुनिया आहे, ती तुम्हाला नाही कळायचं आता. आता ह्या घटनेमध्ये रुपाली होती, ती लाईन मारायचं बुवा, कोण? प्रशांत. आता ही एकाच कॉलनीमध्ये राहायला, ती धुणं भांड्याला बाहेर आली की तिचं ते शरीर हा नियाळायचा, म्हणजे बघायचा, त्याला इंग्लिशमध्ये चेकआउट म्हणतात. ते आता ती हळूहळू बोलायचं, आला गमतीने म्हणायचा, काय वहिनी हाय का नाही आज, काय आज काय आहे का नाही, काय वहिनी काय आहे का नाही. आता याला काय पाहिजे होतं, ही तिला लवकर क्लिक होत नव्हतं. मग ती मग म्हणायची काय आहे का म्हणजे तुम्हाला काय पाहिजे? अहो म्हणलं भाजी कोणती केली आज, काय मच्छी आहे का, आज काय मटण आहे का, असं विचारतोय. असा तो पलटी मारायचा. आता ह्याच्यानंतर विषय असा झाला, ह्या सगळा प्रकार चालू असताना त्या ठिकाणी आजूबाजूचे जे बाकीचे रूमवाले होते, राहणारे होते, त्यांना त्या गोष्टीची जाणीव झाली की हा माणूस जो आहे हा माणसाचा असा असा त्रास देतो. आणि त्यांना बी त्यांच्या बायकांनी सांगितलं होतं की हा थोडा विचित्र माणूस आहे तो प्रशांत. हे सगळं चालू असताना त्यांनी एक दिवस त्या आपली जी रुपाली आहे तिची छेड काढली. छेड म्हणजे डायरेक्टच बोलला. ती भांडे घासत असताना हा वरून डोकवायला गेला, डोक्याच्या वरून. आता त्याला काय बघायला गेला तुम्हाला माहिती आहे, तो डोकायला गेला, तिच्या ते लक्षात आलं ना विषय. आता ती कसं असतं, बाई चांगलीच होती, तिच्या डोक्यात ती क्लिक झालं. आणि काहींचं कसं असतं, जी चाठळी ती हसणार मुराडणार इश्य म्हणणार, पण जी बाई चांगलीच आहे त्या बाईनी सरळ आपला स्लीपर काढली, चिखलात भरलेली होती कारण भांडी घासत होती. खाना खाना दोन वाजवल्या. याचा तो जाग्यावर आला बाबा, बरोबर अर मला बेकार काय बॉय, पळा माघारी. आता तिथून माघारी गेले, ह्यांनी विषय सोडला नाही, हे चिडला गेला. हा म्हणला ह्याला काहीतरी अक्कल घडवली पाहिजे आणि ती घडवण्यासाठी त्यांनी डोकं असं चालवलं, जास्त त्रास द्यायला लागला. त्या बाईची बदनामी चालू केली. आजूबाजूला सांगायचं की हजारात मिळती, 2000त मिळती, लावा नंबर, करा फोन. हे तिच्या नवऱ्याला पण कळलं. त्या दोघा नवरा बायकोने विचार केला याचा काटा बसवायला पाहिजे आणि ह्याचा कायदेशीर मदत घेतली पाहिजे. दोघांनी सरळ खानापूर पोलीस स्टेशन गाठलं. खानापूर पोलीस स्टेशनमध्ये रितसर तक्रार दिली. कॉन्स्टेबलनी त्यात नंबर घेतला, कॉन्स्टेबलने त्याला बोलवून घेतला. स्वारी तिथं आली ह्या प्रशांत नार्वेकरची. म्हणला मी काय तसं छेड काढली नाही, पकडलं नाही, धरलं नाही, मी फक्त आपलं जमतंय का काय मला ही आवडती मनापासून असं तसं. पोलिसांचं कसं असतं सगळं ऐकून घेतात. पण त्यांनी खात्री पटली की ही चाटाळी, ही मुलींची छेड काढते, हा स्त्री लंपट माणूस आहे. मग पकड घेतली. आता पकड घेणे हा वेगळा प्रकार आहे. पकड म्हणजे तुम्हाला पाठीमागे सांगितलं होतं की जो हायटेड कॉन्स्टेबल आहे तो दोन्ही बगलातून हात घालतो आरोपीला, हे खांदे ते असे दाबून धरतो आणि ही जी मान आहे त्याची त्या मानेत अशी दाबून धरतो, तो हालचाल करू शकत नाही काय. आणि थोडा त्याला जर असं उचललं ना याच्या टांगड्या पण वर जात्यात, म्हणजे आधार जमिनीचा तुटला. आणि त्याच्यानंतर काठी असते, त्या काठीने त्याचे टिरी ना डुंगान म्हणतो आपण, मांसल भाग असतो, लय पिशी तिथं आणि लय भारी ठोका बसतो. असा ठोका चाट कुणी बसतो ना तुम्हाला सांगतो, मुतायला ती पहिल्या ठोक्याला. हा तो बऱ्याच आपण काय पाप केले असं बऱ्याच दिसत नाही. बऱ्याच जणांना वाटतं की आपण पाप करतोय, कोणाला कळत नाही काय नाही. पोलिसांचं काय, पोलिस घेत असते लाचबीच समजा गोष्ट वेगळी आहे, पण ही एक यंत्रणा आहे तुम्हाला सांगतो. न्याय न्यायालयाच मिळतो असं नाही, पोलिसांच्याकडे पण न्याय मिळतो. बरेच कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी जागच्या जागी बऱ्याच नाठाळांचा कार्यक्रम केलेला आहे. अशा प्रकारे ठाणकावला 2-4 ठोक्यात तो म्हणला परत नाही बुवा आता बस. पालथा झोपायचो खोबऱ्याला त्या लावून टिंगराला, का दुखतंय, पालथं झोपू शकत नाही तो, असा पोटावर झोपायचा. ते 8 दिवस गेलं, पण त्याच्या डोक्यात एक कल्पना बसली की बाबा ह्याचा बदला घेतल्याशिवाय मी राहणार नाही. ही त्याच्या म्हणजे कसं असतं, एखाद्या आली ना भरली ना की कशी बी भरते, तुम्हाला सांगतो काही गरज नव्हती. विवाहित स्त्री होती, चांगली होती, नाही नाही हिला विषय रामकृष्ण हरी म्हणायचं दे विषय सोडून, तू इकडं अख्खं इंडिया मोकळा पडलाय ना तुला, अख्खं काय तुला डोक्याला ताण करायचं. ह्यानी काय केलं, पिच्छाच धरणार पिच्छाच धरणार असं म्हणून म्हणलं हिचा नवऱ्याचा काटा काढणार मी, नवऱ्याच्या नोकरी बायको मागन आणि मग माझं जमन असं म्हणून त्यांनी तो मॉर्निंग वॉकला चालला होता. वार होता रविवार 30 ऑक्टोबर 2023 या दिवशी हिचा जो नवरा आहे तो मारुती गणूराव जाधव, वय वर्षे 35. मॉर्निंग वॉकला जेवल्यानंतर शतपावली करतो माणूस, थोडं राऊंड मारून येतो. बाहेर नेला की अंधारात ह्यानी लाकडी दांडक्याने पाठीमागून त्याला जोरात वार केला पाठीमागं, ते आपलं मेंदूचा वार म्हणजे भयानक, ते पडलं खाली. पडल्यानंतर त्याला घरात पळत पळत गेला आणि तलवार घेऊन आली. तलवार त्याच्या हातात ठेवली, ही विवळत होतं आणि त्या स्वतःजवळच्या चाकूने त्याला आणखी बोकासला, त्याचा खून करून टाकला. आणि तलवार का ठेवली तर पोलिसांना सांगायला की त्यांनीच मला मारायचा प्रयत्न केला, असा बनाव करायचा प्रयत्न केला. पण भिंतीला सुद्धा कान असत्यात, तो काय अरण्यात राहायला नव्हता. आजूबाजूच्या लोकांनी सगळा विषय पाहिला होता. पण तेरी बी चूप मेरी बी चूप, कुणीतरी निनावी फोन करून पोलिसांना सगळी माहिती दिली. पोलिसांनी आयता ताब्यात घेतला, पोलिसांना माहितीच होतं. ती सांगितलं आली ही आटेरी आणलेली हीच आहे बरं का, यांनी शेवट कार्यक्रम केला. तो 25चा आहे. मी म्हणतो दुसरी न तिचा विषय सोडून दिला असता, लग्न केलं असतं, सुखासुखी ते पोरं बाळं त्याला जे पाहिजे ते मिळालं असतं ना. हा कवर बी लढणार तू, कवर बी लढ बुवा, तसं काय नाही. पण ही बघा ना, याचं भरलंय ना, त्याच्यामुळं स्त्रीच्या नाहीचा अर्थ फक्त नाही घ्यायचा. हा नाही तर तुम्ही तुमचा कार्यक्रम लागल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला सांगतो. हे अशा प्रकारे अल्लड बुद्धी म्हणा, ह्याचं नुसतं वयाने वाढला होता, पण ह्यानी अख्खं चुकीचा कार्यक्रम केला आणि स्वतः 28 वर्ष तर लागणार त्याला, काय आता काय फाशी होत नाही शक्यतो कोणाला. 28 वर्षासाठी तो 100% जाणार. आणि त्यांनी बेलचा अर्ज केला होता, म्हणजे बाहेर निघण्यासाठी, तो सुद्धा फेटाळण्यात आला. तिचं काय झालं, रुपालीचा हा दख्खा मोठा होता, तिने आपली मुलगी एक घेतली, तिचा भाऊ आणि वडील यांनी ती आपली मुलगी त्यांच्या घरी नेली. एका घराला कुलूप लागलं, एक माणूस जगातून गेला आणि जो कामांधही जो वासनांधही याची रवानगी खडी फोडायला गेली. अशा प्रकारची ही घटना. आता ह्या कामामध्ये पोलीस निरीक्षक सुरेश शिंगी आणि शिवानंद कडवी या दोन अधिकाऱ्यांनी अत्यंत छान भूमिका बजावली आणि अत्यंत केस व्यवस्थित बांधली आणि स्टँड केली केस कोर्टापुढं. असा विषय आहे. त्याच्यामुळं माझी हात जोडून विनंती आहे की स्त्रीच्या नादी लागताना 10 वेळा विचार करा, कारण तुम्हाला समजा मारायचं असन, कोण आत्महत्या करतं, कोण काय करतं, तुम्ही नुसतं एखाद्या स्त्रीचं जरी खोडबीड काढली किंवा काय तर आणि समज प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला ना, तरी तुम्ही ऑटोमॅटिक जाणार, कोणी बी मारणार तुम्हाला, तुम्हाला सांगतो. असा विषय आहे. त्याच्यामुळं ह्याच्या म्हणजे भले भले गेले, तुम्ही जाऊ नका, एवढी इच्छा आहे. रामकृष्ण हरी माऊली.